आमच्या मित्रांनी हेमंतनी सांगितलं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ती एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं, ही एजन्सी त्यांच्याकडं. अरे एवढं सगळं सगळ्या एजन्सी घेऊन करता काय? अरे भाकरीच खाता का नोटा खाता तुम्ही लोक? खायला तर भाकरच लागते ना. प्युअर तूप जरी टाकलं तर भाकर एक एकच्या ऐवजी दीड खाशील, आणखी काय खाणार? मग एव्हढा पैसा पाहिजे कशाला? बरं, मागं बी असं काही नाही पहिल्यासारखं. घरामध्ये पंधरा लोकांचं कुटुंब आहे, मग आता सगळ्यांचे हिस्से वाटे होतील तर काही हिस्स्यात राहायला राहिलं पाहिजे असंही काही नाही. पण अरे गरीबाचा जर गरीबाला जर मिळा मिळायचं तर जाऊ दूर, तुम्हाला एव्हढा पैसा पाहिजे कशाला? मला खरंच प्रश्न पडतो. माणसाची भूक असावी. संजय शिरसाट कसा राहतो महाराष्ट्राला माहिती का नाही? संजय शिरसाट टाईट राहतो. संजय शिरसाटचा एक तिकडं फ्लॅट आहे, इकडं असं आहे तसं आहे, डायरेक्ट दाखवतो आपण. कुणाला घाबरत नाही आपण काका, आपण कुणाला घाबरत नाही, कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो, पण याच्या हरामाचे पैसे कुणाचे खात नाही आपण, एवढं ठासून सांगतो. यांचा विकास कुठं? ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे, तिथं रस्ते आहे का नाही इथं? म्हणजे जिथं लेआउट टाकायचं तिथं रस्ते, जिथे लोक राहतात तिथं रस्ते नाही. हे अजबल गणित मी पहिल्यांदा पाहतो. असं नसतं चालत बाबा.